आरती ही फक्त धार्मिक परंपरा नाही, तर ती एक ऊर्जामय प्रक्रिया आहे. घंटानाद, पंचारती, धूपारती हे सगळं विज्ञानाशी जोडलेलं आहे. त्यासाठी आपण प्रथम आरती या शब्दाचा अर्थ जाणून घेऊ. आरती हा संस्कृत शब्द आरात्रिक किंवा आरात्रिकम या शब्दापासून तयार झालेला आहे. त्याची फोड करूया, जसं की रात्र म्हणजे अंधार आणि अत्र म्हणजे नाश करणारी. आरती म्हणजे फक्त दीप फिरवणं नव्हे, तर भक्तीचा प्रकाश आणि अंधारावर विजयाचं प्रतीक आहे. चला जाणून घेऊ आरतीचा वैज्ञानिक आणि आयुर्वेदीय अर्थ. एक, दीप म्हणजे तेलाचा दिवा, ऊर्जा आणि प्राणशुद्धी. आरतीतील दिवा म्हणजे प्रकाशाचं प्रतीक, पण वैज्ञानिक दृष्टिकोनातून तो एक ऊर्जा निर्माण करणारा स्रोत आहे. तुपाचा किंवा तिळतेलाचा दिवा जळताना वातावरणात नकारात्मक जंतू आणि विषाणू कमी होतात. सुगंधी धुराने वातावरण शुद्ध आणि ऑक्सिजनयुक्त बनतं. आयुर्वेदानुसार तुपाचा दिवा मन शांत करतो, पित्त संतुलित करतो आणि ध्यानास सहाय्य करतो. दोन, धूप आणि सुगंध, मनोवैज्ञानिक आणि औषधी परिणाम. आरतीवेळी धूप म्हणजे लोहबान, गुग्गुळ, अगर, कपूर, चंदन यांचा वापर केला जातो. हे सर्व आयुर्वेदीय दृष्ट्या औषधी घटक आहेत. गुग्गुळ हवेतील जीवाणू नष्ट करतो. कपूर ज्योत, डोळ्यांसमोर दिव्याची ज्योत पाहिल्याने पिनियल ग्रंथी सक्रिय होते, ज्यामुळे एकाग्रता व शांती वाढते. लोहबान, फ्रँकिन्सेन्स हे बोस्वेलिया झाडाच्या सालीपासून बनते. श्वसन प्रणाली स्वच्छ ठेवतो, ताण कमी करतो. चंदन थंडावा, मनशांती आणि पवित्रतेचं प्रतीक. त्यामुळे आरतीचा धूर फक्त धार्मिक नाही, तो नैसर्गिक अरोमाथेरपी आहे. तीन, घंटा आणि शंख, नादोपचार, साऊंड थेरपी. आरती सुरू करण्यापूर्वी घंटा किंवा शंख वाजवला जातो. त्याचे ध्वनितरंग सात सेकंदांपर्यंत मेंदूपर्यंत पसरतात. मेंदूच्या उजव्या आणि डाव्या भागाचं संतुलन साधून मेंदूतील अल्फा वेव्ज सक्रिय करतात, ज्यामुळे मन ध्यानास तयार होतं. घंटानादाने वातावरणातील नकारात्मक कंपना नष्ट होतात. शंखनाद हा नाभीचक्र आणि हृदयचक्र सक्रिय करतो, ज्यामुळे श्वसन आणि रक्तप्रवाह सुधारतो. चार, फुले आणि रंग, सूक्ष्म स्पंदनम. आरतीआधी देवाला वाहिलेल्या प्रत्येक फुलात दडलेला असतो एक नैसर्गिक औषधी सुगंध. गुलाबाचा सुगंध मनातील ताण आणि चिंता कमी करतो, हृदय शांत ठेवतो. चमेली निद्रानाशावर उपयोगी, मेंदूला विश्रांती देते. मोगरा मन प्रसन्न ठेवतो आणि हार्मोन्स संतुलित करतो.
सूर्यफूल सकारात्मक ऊर्जा वाढवतो, डोळ्यांसाठी उपयोगी असतो. केतकी आणि चंपा त्वचेच्या आरोग्यासाठी आणि रक्तशुद्धीसाठी उपयोगी. आयुर्वेद सांगतो, सुगंध म्हणजे जीवन ऊर्जा, प्राणशक्तीचा सुंदर संगम. योगशास्त्र आणि कलर थेरपी सांगते, प्रत्येक फुलाचा रंग विशिष्ट चक्राशी संबंधित असतो. लाल म्हणजे मूलाधार चक्र, म्हणजे स्थैर्य देते. नारंगी स्वाधिष्ठान चक्र, आनंद, उत्साह आणि भावना. पिवळा मणिपूर चक्र म्हणजे ऊर्जा, तेज. हिरवा अनाहत चक्र म्हणजे सहानुभूती, क्षमा, विश्वास. निळा विशुद्ध चक्र, स्पष्टता, सचोटी आणि सर्जनशील. जांभळा आज्ञाचक्र म्हणजे ज्ञान, आध्यात्मिक जागरूकता आणि उच्च धारणा. पांढरा सहस्त्रार चक्र म्हणजे शांती, आध्यात्मिकता. आता आपल्याला नक्कीच कळत असेल की आपली पूजा पद्धती निरर्थक नसून शारीरिक व मानसिक आरोग्याशी जोडलेली आहे. म्हणून प्लास्टिकच्या फुलांचा उपयोग टाळा आणि रोज एखादं फूल हातात घ्या, त्याचा सुगंध श्वासात भरा आणि निसर्गाशी तुमचं नातं पुन्हा जोडा. पाचवं, आरतीचं गाणं, कंपन थेरपी. आरतीच्या ओव्या गाताना निर्माण होणारा ध्वनी आणि स्पंदनं मनावर परिणाम करतात, यामुळे मनाचा ताण, भय आणि चिंता कमी होते. सामूहिक आरतीमध्ये हे प्रभाव अधिक वाढतात, कारण सामूहिक नाद कंपनांनी वातावरणात सकारात्मकता वाढते. सहावं, आरतीचा शेवट, प्रकाशाभिमुख ध्यान. शेवटी आपण आरतीच्या दिव्यावर तळहात फिरवून डोक्याला व चेहऱ्याला लावतो. हे केवळ भक्ती नसून स्मरण आणि प्रकाश संयोग आहे. त्या क्षणी मन देवाच्या प्रकाशाशी एकरूप होतं, ज्यामुळे मनशांती, श्रद्धा आणि आत्मविश्वास वाढतो. म्हणूनच आरती ही केवळ श्रद्धा नसून शरीर व मनाला संतुलित करणारी वैज्ञानिक प्रक्रिया आहे. आरतीतून मिळणारी सकारात्मक ऊर्जा आपल्याला शांती, आनंद आणि मानसिक उत्तम आरोग्य प्रदान करते. आजकाल काही जण देवाला सुद्धा प्लास्टिकचा हार घालतात. तुम्ही जर हा व्हिडिओ सर्वांना शेअर केला तर नक्कीच त्यांना खऱ्या फुलांचं महत्त्व कळेल आणि प्लास्टिकच्या हाराचा वापर ते टाळतील. आणि आपल्या सर्वांकडून स्वच्छ भारत अभियान, प्लास्टिक कचऱ्याचं व्यवस्थापन या मोहिमेत हातभार लागेल. खरंच प्लास्टिकच्या फुलांचा वापर देवपूजेसाठी टाळला पाहिजे की नाही हे कमेंटमध्ये तुमचं मत व्यक्त करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब व शेअर करायला विसरू नका. तुमचं सहकार्य माझ्यासाठी अमूल्य आहे, माझ्यासाठी प्रेरणा आहे.